शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज देत आहे. तर करूया सुरुवात. इकडे पूर्व विदर्भामध्ये आपल्याला गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या 4 जिल्ह्यामध्ये दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत रोज दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर इकडे नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस होईल. इकडे पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती या 5 जिल्ह्यामध्ये आपल्याला दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत रोज अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर बघूया इकडं मराठवाड्यामध्ये. तर इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, इकडे हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत म्हणजे दररोज अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल आणि लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे खाली सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. इकडे साताऱ्यामध्ये पूर्वेकडील भागामध्ये ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरी होईल व पश्चिमेला मध्यम ते जोरदार पाऊस होईल दिनांक 30 ऑगस्ट ते 5 सप्टेंबरपर्यंत म्हणजे रोज. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. पश्चिमेला रोज मध्यम ते जोरदार पाऊस व पूर्वेकडील भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी ते रिमझिम पाऊस. इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. इकडे पश्चिमेला 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत दररोज पाऊस होईल, मध्यम ते जोरदार पश्चिमेला पाऊस व इकडे उत्तर, पूर्व आणि दक्षिणला अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी. इकडे नाशिकमध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. पश्चिमेला मध्यम ते जोरदार पाऊस व उर्वरित भागामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या 3 जिल्ह्यामध्ये दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत रोज दुपारनंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस चालूच राहील. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये पालघर, ठाणे, रायगड, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत आपल्याला रोज दुपारनंतर व रात्री इकडे मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला चालूच राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला इथे हे जे काही लाल रेषेच्या आतील जिल्हे दिसत आहे, तर ह्या जिल्ह्यामध्ये आता पावसाच्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे. म्हणजे इथं नुसते आपले 30 ऑगस्ट दिनांक 5 सप्टेंबरपर्यंत रोज आपल्याला अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी झालेला दिसेल आणि पुन्हा लगेच सूर्यदर्शन होईल. त्यामुळे आपल्याला ह्याच्या लाल रेषेच्या आतील सर्व जिल्ह्यामध्ये फवारणीचे कामं करायला काही अडचण येणार नाही. तसेच तुम्हाला खत टाकायला सुद्धा काही अडचण येणार नाही. पण एक लक्षात असू द्या, दिवसभर काय अशी पूर्ण उघाड नाही, त्याच्यामध्ये अधूनमधून हलक्या सरी आहे. तर आपण आपलं फवारणीचं किंवा खताचं नियोजन करीत असताना थोडं स्थानिक वातावरणाकडे पण सुद्धा लक्ष द्यायचं. जर ढगाळ वातावरण असेल, आभाळ आलेलं असेल, तर थोडं आपण घंटा 2 घंटे थांबून ते काम करायचं. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 30 ऑगस्ट ते दिनांक 5 सप्टेंबरपर्यंतचा हवामान अंदाज. पुढे जर आपल्याला काही वातावरणामध्ये जर बदल दिसून आला तर तसं आपण 24 तासाचे लाईव्ह अपडेट घेऊ किंवा 48 तासाचे लाईव्ह अपडेट घेऊ आणि त्यामध्ये सविस्तर अंदाज देऊ. आज इतकेच, नमस्कार.